सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या उपस्थितीत सातारा शहरातील वेदांत हेल्थ केअर सेंटरच्या रोबोटिक सर्जरी युनिटचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी डॉक्टरांचे कौतुक करत, डॉक्टर साहेब माझे मित्र असल्यामुळे, मी सतत प्रवास करत असल्यामुळे माझे गुडघे, हात, पाय यावर ताण येत असतो, पण तरीही माझी पाठ अजूनही ठणठणीत आहे. त्याबद्दल डॉक्टर साहेबांचे आणि परमेश्वराचे आभार मानतो. सुदैवाने अजून तरी पाठीचे कोणतेही दुखणे माझ्या मागे लागलेले नाही. पण आता मला खात्री आहे की काही झाले तरी माझ्या मित्राकडे सर्व उपचार उपलब्ध आहेत. हे एक उत्तम सर्जन आहेत आणि त्याचबरोबर आता रोबोटिक तंत्रज्ञानही जोडले गेले आहे. त्यामुळे काही बिघडले तरी ते निश्चितपणे बरे होतील याची आम्हा सर्वांना खात्री आहे.
सर्जरीत असिस्ट म्हणजे आपणच करायचं, हा फक्त आपल्याला गाईड करतो ॲज असिस्टंट प्रिसिजन.
पण हे म्हणजे बोन बिन सगळं सगळं सगळ्यांचं कटिंग करतो.
जॉईंट तयार करायचे आणि आपण किती ॲक्युरेट आहे.
One more. Thank you.
अभिनंदन.
Yes, ready. One more. Thank you.
बाकी डॉक्टर साहेबांना सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. ते आपले म्हणजे माझे तर मित्र असल्यामुळं अजून तर माझे गुडघे, हात, पाय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रवास एवढा करायला लागतोय, पाठ अजून माझी चांगली राहिली आहे. हे त्यांचं पण म्हणजे आभार आणि परमेश्वराचे पण आभार की अजून काही तिथं पाठीचं काही दुखणं मागं लागलं नाही. पण नक्कीच एक खात्री आहे की आता आपल्या मित्राकडे सगळं आहे, म्हणजे ते चांगले सर्जन आहेतच, पण आता त्यांनी मदतीला रोबो पण आणलेला आहे. त्यामुळे आता नक्कीच काय बिघडलं तर लवकर बरं कराल अशी 100% खात्री आम्हाला सगळ्यांना आहे. मी परत एकदा डॉक्टर ढवळेंना आणि त्यांच्या सर्व टीमला मनापासून आजच्या या त्यांच्या रोबोटिक्स जे त्यांनी हे आणले त्याचं मनापासून शुभेच्छा देतो.
बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.